एका घरामध्ये तीन जावा असतात आणि त्यांना असं वाटतं की आपण एकत्र कुटुंब पद्धतीनं तिघी पण एकत्र राहू आणि सुखासमाधानानं संसार करू. आणि या तिघा जावावर एक गीत सादर करतो. गीत स्वरचित आहे. प्रत्येकानं पूर्ण संपूर्ण व्हिडिओ बघावा. घरात या तिघी जावा, काय म्हणतात त्या? घरात या तिघी जावा एकत्र आपण राहू, बाई ग संसार करून धावू, बाई ग संसार करून धावू, बाई ग संसार करून धावू. घरात या तिघी जावा एकत्र आपण राहू. जावा जावाचा विचार, अहो एकत्र आपण राहू, बाई ग संसार करून धावू, बाई ग संसार करून धावू, बाई ग संसार करून धावू. सर्वजण संसार करतात, परंतु आम्हाला एकत्र राहून संसार करायचा. नको भांडण कधीच आपल्यामधी, प्रत्येकीनं काम आवडीनं करायचं आधी, प्रत्येकीनं काम आवडीनं करायचं आधी. म्हणून कुरबुर नको आपल्यामधी, कुरबुर नको आपल्यामधी, बहिणीसारखं राहू, बाई ग संसार करून धावू, बाई ग संसार करून धावू, बाई ग संसार करून धावू. घरात या तिघी जावा एकत्र आपण राहू, बाई ग संसार करून धावू, बाई ग संसार करून धावू, बाई ग संसार करून धावू. संसारा संसारात आपल्या वाढवू आपण गोडी, संसारात आपल्या वाढवू आपण गोडी, खुशी राहिली पाहिजे तिघांची जोडी, खुश राहिली पाहिजे या तिघांची जोडी. एकत्र आपण राहून एकीच बळ दाऊ, एकत्र आपण राहून एकीच बळ दाऊ, बाई ग संसार करून धावू, बाई ग संसार करून धावू, बाई ग संसार करून धावू. घरात या तिघी जावा एकत्र आपण राहू, बाई ग संसार करून धावू, बाई ग संसार करून धावू, बाई ग संसार करून धावू. विचार आपला दिसला पाहिजे सर्वांना छान, एकमेकीला देऊ आपण जिचा तिला मान. प्रत्येकाला मान सन्मानानं वागू आणि आपण आनंदानं राहू. एक विचार आपला दिसला पाहिजे सर्वांना छान. एकमेकीला देऊ आपण जिचा तिला मान. गोडीचं वातावरण, गोडीचं वातावरण आनंदात नाहू बाई ग, संसार करून धावू बाई ग, संसार करून धावू बाई ग, संसार करून धावू. आपण आपल्या संसाराचा विचार आपला पक्का, आपण आपल्या संसाराचा विचार असावा पक्का. देऊ नका तुम्ही हो एकमेकीला धोका किंवा धक्का. एकमेकीला विचारात घेऊन पूर्ण संसाराची काळजी घ्या आणि तिन्ही कुटुंब आनंदी राहा. आपण आपल्या संसाराचा विचार असावा पक्का, देऊ नका तुम्ही हो एकमेकीला धक्का. मुगदल दादानं सांगितलं आपण ध्यानात ठेवू. काय सांगितलं मुगदल दादाने? एकत्र राहा, आनंदानं राहा आणि एकत्र कुटुंब पद्धतीनं चांगला संसार करा. मुगदल दादानं सांगितलं आपण ध्यानात ठेवू बाई ग, संसार करून धावू बाई ग, संसार करून धावू बाई ग, संसार करून धावू. घरात या तिघी जावा जावा जावा, घरात या तिघी जावा, एकत्र आपण राहू बाई ग, संसार करून धावू बाई ग, संसार करून धावू बाई ग, संसार करून धावू.